माणसाच्या समोर माणसं शिक शिक म्हणली का नको वाटतंय. माणसं मोर गेली का तळ्याकडे जाऊन तकडं जाऊ माझी गाडी शिकते या. बघितलं का, हिता इथनं मला दिसतंय म्हणून इथनं नवऱ्यापाशी गाडी दिली आणि तकडून चालत आली या. आ काल बी मी परमोशनला गेली का शिकली गाडी. आणि आम्ही काय पाडतोय काय डबऱ्यात नेऊन तिला? होय, तुमच्या बायकोला आम्ही पाडतोय?
भीती आहे काय?
आ आणि मी नसती बाई हात लावत आणि माझी मी घेईल तवा बघील. म्हणजे माणसाच्या मोहरा किती हुशार घ्यानते का नाही?
मग
नवा बाय, किती बी जीव लावा आम्ही तिला, किती बी जीव लावा आमच्यावर विश्वास नाही तिचा.
अगं काल भेट होती, आज जरा वाईट थोडी बरी शिकायला लागली.
नाही पण मी काय पाडत होती का तिला?
अजून तू शिकव ये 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 तू पण शिकवायची.
माझा नवरा म्हणतोय शिकवतो, मी म्हणते शिकवते.
ये शिकव,
आ
ये शिकवते वाजी ये.
ये शिकवते आणि ये शिकवते या. नवरा बायकोला नुसतं पाहिजे म्हणते ती, आणि आम्ही काय पाडतोय मी का तुला? होय का? आता चालव की माझ्या समोर.
शिकत आहे.
आता मी दिसते म्हणून नवऱ्यापाशी दिलीच गाडी. बटन चालू. हा, मला मग माझ्यापाशी किती अडक्या. त्यातनं मी बघितलं की पळवते उशी, पाय टिकते उशी, पर हँडल धराय त्या दिवशी अयो बे वाटते काय अशी करते माझ्या समोर. हा हाय ना नाही ताई, मी नसल्यावर गाडी शिकते हाय ना बापुरा? होय ना? काल मी नव्हती घरी तर ताईने गाडी चांगली चालवली का? तर ताईने गाडी चांगली चालवली काल?
मी तर चालवली.
हा, आणि आज कुठवर चालवली?
मी फुलं बसली.
आबा केलं पोरास ते सोडाय का तिकडे चालत गेला तुम्ही हे ना गाडी शिकायसाठी, आहे का नाही?
आम्ही
मी काय गाडी बसणार म्हणते का तुझ्या ताईला? होय ना, गाडी बसणार म्हणते का ताईला? चांगली शिक म्हणते, ती शिकली तर मला गाडी फिरवील, मी तिला फिरवील. काय नको आहे काय, आहे का नाही बाप?
कोण बसले?
तू गप आहे, तू शेंडात हानती नुसती
ए शिकते वाजी.
का? आता मला भीती काय?
आता नको मला.
बघू कसं चालवते. चालव आता, चालव.
ए बस तुझं ना.
हा चालव आता, चालव की आता, बघू दे कसं चालवते.
चालवा येत नाही मला. ह्यांनी असल्यावर चालवा येते ग.
होय, ह्यांनी काय करते आणि आम्ही काय करतो या?
बस तू.
तिला म्हणजे आमच्या विश्वासाला तिला वाटतंय जाऊ म्हणजे कुठं तर नेऊन पाडते काय की डबऱ्यात असं वाटतंय तिला.
आणि तुझा अनुभव चांगला, गाडी चांगली जमत नाही इकडं.
आणू बसवून चालवती अजून.
Welcome to NKE Bike Electric World.
हा इलेक्ट्रिक फेट म्हणतंय, welcome म्हणतंय बस.
राड्याला या तुमच्या अंगावर गाडी घालत आहे.
पळ घे पायवर, घे पायवर,
Bluetooth is connected.
P connected कर.
Bluetooth is disconnected.
काय करू?
हा चल.
पाय घे की वर.
वाढवता या भेते मी.
हा टर्न घे, एका पाया वळव. हा, एक पायवरच राहू दे.
टर्न कसं
हा तसं कर आणि हळूहळू रेस वाढायची.
नाही एक टर्न मला मी उतरून वरतो मागून.
अगं पण रेस चालू आहे त्याची.
आ
पीवर दाब. हा.
झालं का?
घे माग. हा चल, हँडल धर की. वळव अशी गोल कर देशी. वळव हँडल वळव. हा, उतरून आमची ताई गाडी वळवते. आज शिक बरं, आज शिकलीच पाहिजे, मला डबल नेली पाहिजे आज. हा चल बस मोर, मी माग बसती.
आज डबल नाही ते जमणार. आज थोडी थोडी शिकेल ते करेल, उद्या चांगली शिकेल. तिला हांडेल वळवा येत त्या महत्वाचा मुद्दा म्हणजे ती गाडी वळते मोर, पण हांडेल अशी इकडे इकडून चालते.
हा हलकी गाडी आहे, हात पोचतोय बघा. जमलं जमलं. हा बघ, वर जाऊ दे, वर जाऊ दे, वर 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 जाऊ दे. काय सरायचं असं.
काय तिथं काय? हा हा जमलं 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 जमलं. आता अंदाज गावाला हा पडत नाही, घेऊ नको तू.
जमली जमली. हो पिदा पिदा बघ.
खाली पाय मोकळा जायचं तर काय पाय टाकायचं काय?
तू उतरताना जर हात चुकून जर रेस वाढली ना तर ही गाडी पळणार मोर. वळव आता इकडं.
माघारी हात वळव.
इथंच खेळायचे का?
इथंच खेळतो आपली पटांगणात, का तर रस्त्याला गेल्या हँडल वळवत नाही जणू.
वाळू चांगली जमली समजलं समजलं मला.
चल वळव. किटलीला पडायला वळती गाडी. काय किती रेस उडली, दुरळं बी उडलं.
असं धुरं तर पाहिजे का?
जाऊ बघा मित्रांनो कशी गाडी चालवती या. मला काल कसं तरी वाटलं बरं का, पण माझ्या मनाला वाईट वाटलं काल. म्हणलं मी मोहरं गेली का ही गाडी चालवायला लागली या, आणि मी चालवी म्हणल्यावर का चालवी ना. जिद्द केली आहे काहीतरी, नवऱ्यानं काहीतरी शिकवली असेल म्हणलं असेल. तू बी शिक ग पूजा गाडी. पूजा जाऊ दे मोहरं. ओ हो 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 हो.
कशी काय होईना, आपण शिकायची शिकायची तिला.
हा पाडू नको तेवढी बरं का.
हो हो थांब रे बाबा, तुला नवीन आणून देते.
हा नवीन आणून देते. कुणी काय पडावती तरी आपली बारकं लेकरू कसं सायकलीच्या चक्रा हाणत तशी चक्रा हाणती या.
आता बापू गाडी आहे काय नाही
होय.
पिदा पिदा आपण बसायचं. तू बसत बसत जर हात वर वाढला तर बसत पडशील. सुटली बघ मी आता.
अयो मला ऐकल का मग?
मग काय तर रेस वाढले, मला तर ऐकणार आहे काय गाडी. रेस वाढशील जातशील मग आपण.
गाडी आहे अगं तू वाटते या ना.
मी कशाला वाढते, पडायला लागली इकडून धरली. नीट बस की मध बागी, एका अंगावर का बसतीय? नीट बस मधात.
पळाली गाडी, गाडी पळाली, गाडी पळाली मित्रांनो. हो हो. रेस दहा पडू कोणा तशी तिरकी वाळूत न पळणार आहे ती कुणीकडे बी.
चांगलं पाय टाकलं तर
पिदा पिदा.
दाबड.
स्टँड दाबा आता, स्टँड मार.
कुठे येते आता?
हाय तिथं एक एक आहे दिलाव. हो. ह्याचं पडलं बघा हे बसकर खाली.
पडली नाही गाडी पण हं? थोडीशी हे झाली.
टिकली की थोडीशी तवर सगळी केलं.
लागले काय बघा काय देव नाही.
गाडी पण नाही करली.
हे असं आहे का? असं आहे, असंच आहे वाटतं. धरली मी आपण माझ्या एका हाताने किती आवरायची.
तू खाते ना बोकडाच मटण.
होय, बोकडाचं मटण नाही नाही, तुम्ही आणून घालून दमला जाणू.
तुला गाडी आवरेना. हा.
आ कधी एक अंडा आणून घालायचं माहित आहे का? बायकोला म्हणलं का पळत जाता की. हा रातचं तर रातचं. आणि मला का बोकडाचं मटण खाती म्हणून बघितलं का धीर? आवा आपण किती बी माया लावा, किती बी काय बी करा, आपल्या संग उपार्टी जायती सगळी. जाऊ जरा चांगली समजून बरं जावं तर मला कालच्यानं कालच्यानं लय राग आला हिचा मला.
काय केलं गं या?
मी गाडी शिक म्हणतात तुला शिकाय काय झालं सांग.
अयो. अगं खाली बसली अशा ना ग.
आ आशानं म्हणजे
असंच बसली ग.
तर गाडी कशी चालवली जाऊ बाई ना आमच्या, सांगा कमेंट मध्ये. गाडीला कुठं खरूच आलंय का बघू दे मला.
नाही काय बाई आलं एवढी पडली आहे गाडी तुझी म्या बघायला लागलीच निघून. काय नाही झालं. <laughs>
ही काय कापलं?
जरा आधीच काय तर असं.
काल गाडी पडली का भाऊजी?
व्हिडिओ बघ की.
हिडो मध्ये काय माहिती, आज नसतं शकताना पडली असली तर. बंद केली गाडी.
नाही केलं वाटतं.
Have a nice day. Thank you.
हा आता गाडी बंद झाली. इतकं एवढं चालूच होती गाडी काय?
हा आता टुईन टुईन पेट्रोल संपलं म्हणतंय तिथं.
लावाय चार्जिंगला ह्याला.
पेट्रोल संपल्यावर चार्जिंग लावायची का?
पेट्रोलची गाडी आहे का तुझी?
मग पेट्रोल बी बसतंय, चार्जिंग बी बसते ह्याच्यात.
होतच जा पेट्रोल फिरवत जा.
ह्या डिकीत पेट्रोल बसतंय.
तुझी गाडी फिरवलं नाही, फिरव की आता.
आ मला येते की फिरवायला.
तू फिरवलं नाही गाडी. कशीच तुला गाडी येते.
बघ जरा.
आण. चलो तुला दौची. आधी बटन दाब की. चावीच काढली.
Welcome to NKE Bike Electric World.
Bluetooth is connected.
येत आहे बघा हिला.
Bluetooth is disconnected.
अगं ती वरात
बाकी नाही म्हणणार.
या लागली, या लागली गाडी.
तुम्ही सांगताय ना.
दगड आहे ते काय नीट नी वळव तिथं आता, वळव. बंद करून वळवले काय तो? दगडाव घाल. अगं मी तर टर्न गाडीनेच मारले चालून.
कुठं? तिथं मोठा घेर आहे, एवढ्याच्या रस्त्यात वळत नाही मला भीती.
बस आता, आता बस येते. आता आली बघा. उतारली उतारली उतारली, आली आली जावाला गाडी येते मित्रांनो. आली आली गाडी आली, जावाची गाडी आली. लावली बघा जावा तिथं गाडी.
Have a nice day.
केलं का बंद आता?
नाही, thank you केलं म्या.
Thank you बी म्हणतोय चांगलंच तुझी गाडी.
गाडीवर कुजवायची फडक्याचं.
तुम्ही वापरता माझ्यापेक्षा भाऊजी गाडी जास्त. गाडी पुसून न्यायची असती नेताना सकाळी.
आता फडक फिडक धुवून टाकवायचं.
नाव माझं ह्याला मालक 17 आहे ते पण.
Welcome to NKE Bike.
हात लावला का?
Have a nice day. Thank you.
हात लावला का वरडत नाही.
नाव मांजराचं पट्टा खाओ.
झालं का? जेवलीच का?
जेवली की अजून उपाशी बसते काय मी?
कामाचे आहे ना का? अगं रे वर जायला लागली.
तर मित्रांनो, जावन आणि म्या गाडी कशी हाणली ती सांगा तेवढी मला.
हा, जाऊ पहिल्यांदा खेळली गाडी माझी वा. माझ्या माघारी लय भारी तिला खेळाय वाटतंय, माझ्यासमोर लटपटती, यो यो लय भ्या वाटतंय का हे अशी करते. पण असू द्या, जाऊ द्या, शिकवेल हिला बी हळूहळू, एका आठवड्यात पर्यंत करते हिला बी. मी आधी ट्रेलिंग चांगली होती आणि मग हिला शिकवते.